संध्याकाळच्या सौम्य प्रकाशात बहिर्जी नाईक डोंगराचा उतार उतरून त्यांच्या वस्तीच्या दिशेने जात होते. नुकताच सूर्यास्त झाला होता. जिजाऊ मासाहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्या आग्रहाने ते रात्रभर राजगडावरच थांबले होते आणि पहाटे लवकर गड उतार झाले होते. परंतु थेट वस्तीच्या दिशेने जाता ते आधी शिरवडकरच्या रस्त्याने असलेल्या दर्ग्यात गेले होते. तिथे हेरांच्या प्रशिक्षण शाळेत त्यांनी निळकंठ उर्फ बाबा चांद मिया यांची भेट घेतली होती. नाईकांच्या मस्तिष्कात आता अफजलखानाविरुद्धच्या मोहिमेसंबंधी योजनांची सातत्याने आवर्तने सुरू झाली होती. तिथे त्यांनी चांदबाबा मिया यांना काही महत्त्वाचे सल्ले दिले होते. हेरांची एक तुकडी सज्ज ठेवण्यास सांगितली होती. तिथले कार्य आटोपून मग ते त्यांच्या वस्तीकडे मार्गस्थ झाले होते. वस्तीत पोहोचेपर्यंत सूर्य मावळला होता. बहिर्जी नाईकांनी सर्वप्रथम वस्तीच्या सुरुवातीलाच असलेल्या देवळाकडे नजर टाकली. आज त्यांना त्यांचे बालपण आठवत होते. अंतर्मनाच्या पार रसातळात बुडवून ठेवलेल्या भावनांना त्यांनी आज बाहेर काढले होते. कधीकाळी शिकार करून त्यावर ताव मारून झाल्यावर सवंगड्यासोबत याच मंदिराच्या ओट्यावर गप्पा गोष्टी करत ते बसत असत. मग पत्नी शारदेच्या हाकेने त्यांना सवंगड्यांना सोडून झोपडीत परतावे लागत असे. त्यावर त्यांच्या सवंगड्यांचे चिडवणे त्यांना आजही आठवत होते. हलकेच स्मित करत त्यांनी आकाशातल्या अर्धगोल चंद्रावर नजर फेकली. त्याचे नितळ सौंदर्य बघून त्यांनी त्यांच्या झोपडीवर नजर टाकली आणि त्यांची पावले आता त्यांच्या चंद्राला भेटण्यासाठी आतुर होऊ लागली होती. झोपडीच्या दारावर त्यांनी हळूच हात फिरवला. घराला, अंगणाला न्याहाळून बघितले. वस्तीतल्या सर्व झोपड्यांवरून भरभर नजर फिरवली. मोठा श्वास घेऊन वातावरणातला सुगंध त्यांनी रक्तात मिसळवला. हा सुगंध त्यांचा परिचयाचा होता. त्यांच्या शरीरात अनोखी तरतरी आली होती. चेहऱ्यावर अपरिमित आनंद झळकत होता. कित्येक वर्षानंतर ते वस्तीत आले होते. जणू तो निसर्ग त्यांना आलिंगन देत होता. जुन्या आठवणी एका मागोमाग एक वेगाने डोळ्यांसमोरून तरळून जात होत्या. बहिर्जी नाईकांनी पुन्हा दाराकडे नजर वळवली. बाजूला मशाल धगधगत होतीच. ती सुद्धा त्यांचे स्वागत करत होती. स्वराज्याच्या प्रत्येक अधिकाऱ्याला शिवाजी महाराजांनी आपापला महाल बांधून दिला होता. परंतु स्वराज्याचे गुप्तहेर पथक बहिर्जी हे नायक असूनही दौलतराव नाईकांची तीही अपेक्षा शिवाजी महाराजांकडून नव्हती. उलट परिवाराची राहणी जितकी साधी तितका त्यांचा परिवार सुरक्षित होता. नाईकांनी दारावर थाप मारली, परंतु झोपडीतून कोणाचाही प्रतिसाद आला नाही. त्यांनी पुन्हा दार ठोठावले. आताही कोणाचा प्रतिसाद नव्हता. त्यांच्या कपाळावर आठ्या उमटल्या होत्या. चेहऱ्यावर चिंतापूर्ण भाव प्रगट झाले होते. मग अचानक त्यांची जागा मंद हास्याने घेतली. त्यांना कळून चुकले की सुरक्षेच्या कारणामुळे शारदा म्हणजे आपली पत्नी प्रतिसाद देत नसावी. ते हळूच जाऊन झोपडीच्या कमानीला टेकून उभे राहिले आणि हळू आवाजात एका गीताचे कडवे गाऊ लागले. वाणी तुझी मधुर राग, मधुर पैंजणाचा नाद, हास्य तुझे जणू कान्हांच्या जीवनाचे सार रे, राधे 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 पुकारे नंदलाल रे.
हे कडवे दोन वेळा तालासुरात गायल्यावर त्यांच्या झोपडीचा दरवाजा उघडला. नाही, ते गीत म्हणजे त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने ठरवलेली सांकेतिक भाषाच होती. हे कृष्णाने राधेसाठी गायलेले गीत होते. नाईकांचे लग्न झाल्यावर ते शारदाची स्तुती करण्यासाठी ह्या गीताचे बोल गात असायचे. आज त्यांनी तेच गीत गायले होते. ते गीत ऐकून शारदा क्षणात दरवाजा उघडून बाहेर आली आणि समोर नाईकांना पाहून थबकलीच. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हसावे की रडावे हे तिला उमजत नव्हते. ती चंचल नजरेने नाईकांना फक्त पाहतच होती. मोठ्या कष्टाने तिच्या कंठातून शब्द फुटला, तुम्ही? होय, मीच, नाईक हळूच म्हणाले. मला वाटलंच तुम्हीच ते गीत गात असावेत, पण क्षणभर वाटलं हा भास असावा. मग नक्की भासच आहे का याची खात्री करावी म्हणून बाहेर आले. शारदा आनंदाच्या भरात भडाभडा बोलत होती. कशी आहेस? ठीक आहे. तुमच्याशिवाय कसलीच चिंता नाही. तुमच्या आदिलशहाकडून प्रत्येक महिन्याला धन मिळतं. ते मिळालं म्हणजे खात्री पटते की तुम्ही सुरक्षित आहात. दामोदर? दामोदर कुठं आहे? नाईकांनी स्मित करत विचारले. झोपला आहे तो. आणि बापू? नाईकांच्या या प्रश्नाने शारदेने मान खाली घातली. ती निरुत्तरच राहिली. काय झालं? नाईकांनी गोंधळून विचारले. बापू जाऊन 20 दिवस झालेत. या महिन्याला आदिलशहाचा तुमचा अधिकारी तुमच्या कार्याचा मोबदला देण्यास जेव्हा आला असता तेव्हा त्यांच्याकडे संदेश पाठवणारच होतो. शारदा ज्यांना आदिलशहाचा अधिकारी समजत होती ते शिवाजी राजांच्या आणखी एका गुप्त पथकाचे अधिकारी होते. गुप्तहेरांच्या घरपोच मोबदला पाठवणे ही त्यांची जबाबदारी होती. नाईक हे आदिलशाहीत संदेशवाहकाचे कार्य करतात आणि त्याचाच मोबदला त्यांना घरपोच मिळतो, हाच शारदाचा आणि वस्तीतल्या लोकांचा समज होता. शारदा पुढे बोलू लागले. 20 दिवस आधीच आला असता तर तुमच्या पित्याचं शेवटचं दर्शन तरी घेता आलं असतं. शारदाचे शब्द ऐकून नाईकांचा गळा भरून आला. क्षणभर त्यांनी पापण्या बंद केल्या आणि मोठा श्वास घेऊन सोडला. आपल्या भावनेवर तत्परतेने त्यांनी लगाम लावला. पित्याच्या मृत्यूचे त्यांना दुःख झालेच होते, पण आप्तांच्या विरहामुळे भावनिक होणे हे बहिर्जी पथकाच्या सिद्धांताला मोडून काढणारे होते. म्हणून त्यांनी तो विषय बदलला आणि पुढे बोलू लागले. खूप दिवसांनी आलो म्हणून घरात घेणार नाहीस का? खूप दिवसांनी नाही, खूप वर्षांनी म्हणा, शारदा थोडी रागवत म्हणाली. तिच्या गोळ रागवण्याकडे पाहत नाईक गालातल्या गालात हसले. शारदाही हसून दाराजवळ जात म्हणाले, चला या आत. नाईकांनी खाटेवर झोपलेल्या आपल्या पुत्राच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याच्या गालाचे चुंबन घेतले. मग ते उठून उभे राहिले आणि त्यांची नजर शारदाकडे गेली. ती एकसारखी स्मित करत नाईकांनाच न्याहाळत होती. नाईकांनी अचानक तिच्याकडे बघितल्याने लाजून तिने नजर जमिनीवर वळवली. नाईक तिच्या आणखी जवळ गेले. शारदा, भाग्य माझं, मला तुझ्यासारखी जीवनसंगिनी लाभली. नाईक बोलता बोलता थांबले. त्यांना बोलायचं होतं की स्वराज्याच्या महान कार्यात तुझासुद्धा त्याग अर्पण आहे. तुझ्या भावना कैद करून नकळत तूही मातृभूमीला ह्या तुर्की इराणी शासकांपासून स्वतंत्र करण्यासाठीच्या लढाईत सामील झाली आहेस. परंतु नाईक ही गोष्ट फक्त स्वतःच्या मनाशी बोलू शकणार होते, शारदेसमोर मात्र नाही.
नाईकांच्या वाक्यावर शारदा अधिकच लाजली. नाईकांनी दोन्ही हातांनी तिचे खांदे पकडले. शारदा, शारदा, माझ्या अनुपस्थितीत दामोदरला उत्तम माणूस बनव. आता तर बापूसुद्धा राहिले नाहीत. मला वाटतं नाही, तुमच्यासोबत आम्ही विजापुरात येणार नाही. नाईकांचे बोलणे पूर्ण होण्याआधीच शारदा म्हणाली. तिच्या वाक्यावर नाईक फक्त हसले. शारदा पुन्हा बोलू लागली, तुम्ही हेच बोलणार होतात ना, आम्हीही तुमच्याबरोबर विजापुरात यायचं? नाही, आम्ही इथं सुरक्षित आहोत. जेव्हापासून शिरवळच्या ठाण्यातून विजापूरची माणसं गेली आणि शिवाजी महाराजांची सत्ता आली तेव्हापासून मावळातली बायका माणसं बिनघोर जगत आहेत. शारदाचे वाक्य ऐकून नाईक मनोमन उल्हासित झाले होते. जसे स्वराज्यात शारदाला सुरक्षित वाटते तसेच मावळातल्या सर्व स्त्री पुरुषांना वाटत होते. तसं नाही, मी तुम्हाला विजापुरी नेणार नाही. मी तिथं चाकरी करत असलो तरी तिथलं वातावरण मला फारसं आवडत नाही. पण चाकरी आहे, करावीच लागते ना. मला असं वाटतं दामोदरला आपण गुरुकुलात पाठवायला पाहिजे. शस्त्र आणि शास्त्रविद्या त्याला पारंगत करायला पाहिजे. आपल्या पुत्राच्या भविष्यासाठी हे उत्तम आहे. पण माझं काय? तो गुरुकुलात गेल्यावर मी तर पूर्णपणे एकटी पडेन ना? शारदाच्या बोलण्यावर काय उत्तर द्यावे हे नाईकांना सुचत नव्हते. ते क्षणभर शांत झाले. त्यांच्या चेहऱ्यावरची शांतता पाहून शारदाच म्हणाले, काळजी नका करू. तसं तुम्ही कुठं गुरुकुलात शिक्षण घेतलं आहे का? वस्तीतल्या आखाड्यातच शस्त्रविद्या शिकलात, त्यात तरबेज झालात. मग तुमचा पुत्र का इथं शिक्षण घेऊ शकणार नाही का? खरं सांगू का, माझ्या पुत्रानं शस्त्रशास्त्र शिकून तुमच्यासारखी सरकारी चाकरी करण्यापेक्षा त्यानं सामान्य माणूस म्हणूनच जीवन जगलं तरी मी समाधानी राहीन आणि त्याची होणारी पत्नीसुद्धा समाधानी राहील. शारदाच्या बोलण्यातला इशारा नाईकांनी ओळखला होता. त्यांच्या ओठांवर हास्य उमलले आणि त्यांनी पटकन शारदाला आलिंगन दिले. शारदा, शारदा, माफ कर मला. शारदाने स्मित करत डोळे घट्ट मिटून घेतले होते. तिला नाईकांच्या मिठीतून बाहेर पडायचे नव्हते. यानंतर ही गोड मिठी लाभण्यासाठी तिला पुन्हा किती वर्षे प्रतीक्षेत घालवावी लागतील याची काही खात्रीच नव्हती.